Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सोलापूर धुळे महामार्गावर लूटमार व बॅग्ज लंपास करण्याच्या घटना वाढल्या आहेत. आता तर एक सीसीटीव्ही समोर आलंय, ज्यात चालत्या गाडीतून धूम स्टाईल चोरी करण्यात आली आहे. सोलापूर ते धुळे महामार्गावर पाचोड ते येडशी दरम्यान प्रवासी वाहन अडवून किंवा थांबलेल्या वाहनातील प्रवाशांना धमकावून लूटमार केली जाते. याबरोबरच ट्रॅव्हल्सवर ठेवलेल्या बॅगा लंपास करण्याच्या घटना घडतायत. याबाबत बीड पोलिसांनी आता मोहीम हाती घेतली असून अशा प्रकारे जे चोरी करतायत त्या टोळ्यांना पकडण्याचं काम सुरू झालंय. यामध्ये हॉटेल व्यावसायिकांची देखील मदत घेण्यात येते.
मागील काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तसेच पोलीस स्टेशन बीड ग्रामीण आणि धाराशिव या ठिकाणी काही रस्त्यावरती चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. यामध्ये हे जे चोरटे जे आहेत हे पाळत ठेवत आहेत. ज्या भाविकांच्या ट्रॅव्हल्सच्या गाड्या ज्या जातात त्या गाड्यांवरती ते त्यांचे लगेज वगैरे ठेवलेले असतात. तर हे चोरटे काय करतात, ज्या ठिकाणी हे जे भाविक थांबलेले असतील किंवा प्रवासी थांबलेले असतील तिथून ते काय करतात, लक्ष त्यांच्यावरती ठेवून असतात. ज्यावेळेस हे भाविक किंवा प्रवासी गाडीमध्ये बसतात त्यावेळेस ते पाठीमागच्या साईडने एखादा जो चोरटा जो आहे तो गाडीवरती वरती चढतो आणि रस्त्यामध्ये पुढे जाऊन वरच्या ज्या बॅगा आहेत त्या बॅगांचे दोर कापून त्या बॅगा खाली फेकतो आणि त्याच्या पाठीमागे एक दोन मोटरसायकलवाले असतात जे की ते बॅगा उचलतात आणि त्यानुसार त्याच्यामध्ये त्या वस्तू वगैरे ते चोरून नेत आहेत. हे अवेअरनेस म्हणून आम्ही गेल्या मागच्या 15 ते 20 दिवसापासून 15 ते 20 दिवसापासून आम्ही यामध्ये खबरदारीचा उपाय म्हणून आम्ही सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती तसेच इतर पोलीस स्टेशन व्हॉट्सअप ग्रुपवरती तसेच पब्लिकच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही अवेअरनेस म्हणून एक मेसेज प्रस्थापित केलेला आहे. याच्यामध्ये महामार्ग पोलीस असेल, जिल्हा पोलीस असेल, आम्ही रात्रीच्या वेळेस नाईट पेट्रोलिंग हे आम्ही आमच्या दोन गाड्या नाईट पेट्रोलिंगसाठी आम्ही कंटिन्यू ठेवलेल्या आहेत. व अशा चोऱ्या होऊ नये म्हणून आम्ही अवेअरनेस म्हणून आम्ही आमची ट्रॅपसुद्धा लावलेला, आमचं पथक आम्ही स्थापन केलेलं आहे. आम्ही रात्री कंटिन्यू पेट्रोलिंग करीत आहोत. तसेच हॉटेल मालक तसेच ढाबा मालक यांना सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत की आपली प्रत्येक ठिकाणी CCTV footage त्यांनी त्या ठिकाणी लावावेत. तसेच असे काही संशयास्पद लोक जर त्या ठिकाणी जर मिळून आले तर पोलिसांना सुद्धा कॉल करावा. त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व हॉटेल्स आणि ढाब्यांवरती, लॉजेसवरती आम्ही आमचे माहितीचे मोबाईल नंबर वगैरे आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि एक कागदांवरती चिटकवून ते प्रत्येक पॉम्पलेट आम्ही त्या ठिकाणी छापून लोकांमध्ये अवेअरनेस आम्ही निर्माण करत आहोत. तर आम्हाला माझी ही सूचना आहे, प्रवाशांना सूचना आहे की तुम्ही रात्री अपरात्री कुठेही थांबू नका. रस्त्यावरती थांबून गाडी विश्रांती करतात आणि त्यानुसार विश्रांती घेत असताना अंधारामध्ये हे लोक चोरटे लोक येऊन त्या ठिकाणी त्यांची लूटमार जे करत आहे त्यावरती आम्ही आता आम्ही या दृष्टिकोनातून आम्ही चोरट्यांचा शोध घेत आहोत. आम्ही डम डाटा वगैरे काढत आहोत. तसेच काही CCTV footage पण आम्ही चेक केलेले आहेत. काही संशयित लोकसुद्धा आम्हाला त्यामध्ये मिळून आले, त्यांचा पण आम्ही शोध घेत आहोत. तर जनतेने सुद्धा आम्हाला सहकार्य करायला पाहिजे की त्यांनी आम्ही दिलेल्या सूचनांचं त्यांनी पालन करावं आणि पोलीस विभाग जो आहे त्या चोरट्यांना नक्कीच शोध काढून त्यांच्यावरती योग्य ती कठोर कारवाई आम्ही करणार आहोत.
बीडहून योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.